तुमच्या डोळ्यांखाली जर काळी वर्तुळे आली असतील तर हे उपाय करा आणि ती काळी वर्तुळे घालवायला मदत होईल. तर कुठले आहेत ते उपाय? सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या घरातच अवेलेबल असणारे काकडी, बटाटा याचा रस काढायचा आणि ते डोळ्यांखाली लावायचं. तर लावून कमीत कमी आपण 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आणि नंतर ते थंड पाण्याने धुवून काढायचं. आपण ते आंघोळी आधीही लावू शकतो. त्यानंतर आहे मध आणि कॉफी पावडर. आता हा खूप खात्रीचा उपाय आहे, पण काही लोकांना जर त्याची ॲलर्जी असेल तर आधी तुम्ही त्याची पॅच टेस्ट करून घ्या. साईडला कुठेतरी लावून ठेवा. तुम्हाला जर हे सूट झालं तर तुम्ही हे लावू शकता आणि जर नाही सूट झालं तर तुम्ही नक्कीच लावू नका. तर तिसरा उपाय आहे ते म्हणजे दही आणि हळद. हे देखील तुम्ही डोळ्यांखाली लावायचं आहे आणि हे 10-15 मिनिटांनी धुवून काढायचं आहे. त्यानंतर आहे ॲलोवेरा जेल, जे यांच्याच घरी इझिली अवेलेबल असतं. ॲलोवेरा जेल देखील आपण डोळ्यांखाली लावायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण 10-15 मिनिटांनी ते धुवून काढायचं आहे. याच्यानंतर आपण हे सगळे जे remedy करणार आहोत त्यानंतर तुम्ही थोडंसं बदाम तेल देखील लावायचं आहे आणि त्याने हलकासा मसाज करायचा आहे. याच्याने खूप छान रिझल्ट मिळेल. आणि हो, ह्या रेमेडीज करताना कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, कारण कन्सिस्टन्सी ठेवली तरच रिझल्ट नक्की मिळतो. या सगळ्या गोष्टींबरोबर तुम्ही पुरेशी झोप आणि योग्य आहार घेणं गरजेचं आहे. आणि अशा छान छान हेल्दी टिप्ससाठी, आरोग्य टिप्ससाठी, सौंदर्य टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.